सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्र आदिमायेच्या शक्तीचा जागराचा उत्सव. आज आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रीबद्दल काही अधिकची माहिती व नवरात्रीमध्ये केले जाणारे उपाय यांच्याबद्दल चर्चा करणार आहोत. आपणा सर्वांना माहिती आहे की नवरात्र हा जो उत्सव आहे तो आदिमायेच्या शक्तीशी संबंधित आहे. आजकाल बऱ्याच जणांना हा प्रश्न असतो की आमच्या घरामध्ये, आमच्या जीवनामध्ये, आमच्या व्यवसायामध्ये अडचणी का येत आहेत? त्याचा शोध घेत असताना बरेच लोकांना असं वाटतं की आपले कुलदैवत आपल्या पाठीशी उभे नाही, आपल्याला आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद मिळत नाही. खूपशा लोकांना असंही वाटतं की आपलं कुलदैवत बंधनात टाकलं गेलेलं आहे आणि कुलदैवत बंधनात असल्यामुळं आपली प्रगती खुंटलेली आहे. आता याला कारण जर पाहिलं तर बऱ्याच लोकांना आपले कुलाचार व कुलधर्म ठाऊकच नाहीत. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे घरातील कुलाचार, कुलधर्म विभागले गेले. त्यानंतर काही जणांनी ते चालू ठेवले, काही जणांनी काळाच्या ओघात बंद केले. पुढे जाऊन काही लोकांना त्रास होऊ लागल्यानंतर ते इकडे तिकडे कुठंतरी चौकशी केल्यानंतर त्यांना असं कळतं की कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी नाही आणि कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी नाही, त्यामुळे तुमच्या आयुष्यात प्रगती होत नाही, तुमच्या आयुष्यात बऱ्याच अडचणी येत आहेत. तर अशांसाठी ह्या नवरात्रीमध्ये काही उपाय करण्यासारखे आहेत. त्या उपायांबद्दल जर पाहायचं झालं तर साधे सोपे उपाय आहेत, फार काही अवघड नाही आहेत, पण ते मनापासून आणि श्रद्धेने केले असता तुमची कुलदेवता जर बंधनात पडली असेल, तुमच्या कुलदेवतेचा जर आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत नसेल तर तो आशीर्वाद मिळण्यास मदत होईल याची मला खात्री आहे. तर करायचं आहे काय की आता काही घरांमध्ये घट बसतात घटस्थापने दिवशी, तर काही घरांमध्ये घट बसवायची परंपरा नसते. दोन्ही कुटुंबांसाठीचा हा उपाय असेल. आता ज्या घरात घट बसतात त्या घटावरती नारळ ठेवलेलाच असतो, मात्र ज्या घरामध्ये घट बसत नाही अशा घरामध्ये त्या कुटुंबाने आपल्या देवघर जे असेल त्या देवघरात एका कलशावरती एक नारळ ठेवावा व पुढे सांगितलेला उपाय करावा. नवरात्रीचे नऊ दिवस हा उपाय करावा. तर उपाय असा आहे की ह्या नऊ दिवसांमध्ये सात्विक राहण्याचा प्रयत्न करावा.
मांसाहार, कांदा, लसूण ह्या गोष्टी वर्ज्य कराव्यात. उपवास करणं अपेक्षित नाही आहे, पण जर शक्य असेल तर उपवास करावा. पण आपल्याकडं होतं काय की उपवास हा उपोषण म्हणून घेतला जातो. लोक उपोषण करतात, उपवास करत नाहीत. उपवास म्हणजे ज्या देवतेसाठी तुम्ही उपवास करत आहात त्याच्या चिंतनामध्ये, त्याच्या स्मरणामध्ये तुम्ही तो दिवस घालवावा. पण आपल्याकडं होतं काय की उपवासाचा अर्थ उपोषण असा धरला गेला आहे, त्यामुळे लोक काहीही न खाता पिता निर्जली किंवा काही फळांवरती तो दिवस काढतात. तर ठीक आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी ते करावं, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी खाऊन पिऊन केलं तरी चालेल. आपल्या उपायासाठी ते अपेक्षित नाही आहे. मात्र कांदा, लसूण आणि मांसाहार वर्ज्य करता आला तर अवश्य करावा, की जेणेकरून त्याचे फल तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळू शकेल. तर करायचं आहे काय की पहिल्या दिवशी घट बसल्यानंतर, म्हणजे देव बसल्यानंतर, देवी बसल्यानंतर रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान, बघा नवरात्री असा उल्लेख आहे या उत्सवाचा, त्यामुळं रात्रीचं महत्त्व फार आहे. रात्रीचा जागर आहे देवीचा, देवीला रात्रीच जागृत करायचं आहे, त्यामुळं हा उपाय देखील आपल्याला रात्रीच करायचा आहे. तर रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान स्वच्छ हातपाय धुवून, शक्य असल्यास आंघोळ करून, नसेल शक्य तर हातपाय धुवून जिथे तुमचे घट बसवलेले आहेत तिथे, अन्यथा तुमचे जिथे देवघर आहे तिथे आपण एका कलशावरती नारळ स्थापन केलेला आहे, त्याच्यासमोर एक आसन घेऊन शांत चित्ताने बसावे व आपल्या कुलदेवीची प्रार्थना करावी की आमच्या पाठीशी पूर्ण आशीर्वादाने उभी राहा, आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या क्षमा कर. ही क्षमा याचना पहिल्या दिवशी करावी. त्यानंतर ही क्षमा याचना झाल्यावर आपली जपाची माळ असते एकशे आठ मण्यांची, कोणतीही असू दे, रुद्राक्षाची असू दे किंवा तुळशीची असू दे, आपल्याला एकशे आठ मोजायचे आहेत, त्यामुळे एकशे आठ मण्यांची माळ असावी. त्यात जर कमलगट्ट्याची असेल तर उत्तम, रुद्राक्षाची स्फटिकाची असेल तर उत्तम, पण आपलं मोजणं अपेक्षित एवढं फक्त लक्षात ठेवा. ओम कुलदेवतायै नमः किंवा ओम कुलदेवै नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे.
म्हणजे एकशे आठ वेळा ती माळ जपायची आहे. हे झाल्यानंतर काय करायचं आहे की सप्तश्लोकी दुर्गा स्तोत्र नावाचं एक स्तोत्र आहे जे तुम्हाला कुठल्याही पुस्तकाच्या दुकानात मिळून जाईल. सप्तश्लोकी दुर्गा स्तोत्र नावाचं हे स्तोत्र नऊ वेळा वाचायचं आहे. संस्कृतमध्ये आहे, सावकाश वाचा. तर हे वाचत असताना आपल्याला स्वतःला ऐकू येईल एवढ्या मोठ्या आवाजात हे स्तोत्र वाचायचं आहे. नऊ वेळा वाचायचं आहे, हे लक्षात घ्या. हे वाचत असताना आपल्या समोर धूपबत्ती किंवा अगरबत्ती तुम्ही लावून ठेवू शकता. एक पाण्याचा तांब्या किंवा पाण्याचा कलश पूर्ण पाण्याने भरलेला आपल्या समोर असावा. हा स्तोत्र तुम्ही नऊ दिवस रोज रात्री नऊ वेळा पठण करायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि जप सुद्धा नऊ वेळा म्हणायचा आहे. जपाचा मंत्र आहे ओम कुलदेवै नमः. देवीचा मंत्र आहे. तुमची जी कुलदेवी आहे तिच्यासाठीची जागृतीचा मंत्र आहे. ती जर बंधनात असेल किंवा तिचा तुम्हाला आशीर्वाद मिळत नसेल तर ह्या तुमच्या जपामुळे आणि सप्तश्लोकी दुर्गा स्तोत्रामुळे तुमचं कुलदैवत तुमच्या पाठीशी उभे राहायला मदत होईल, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी आहेत किंवा प्रगती खुंटलेली आहे ती दूर व्हायला मदत होईल. पण हे उपाय पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे आहेत. कुठेही खर्चिक उपाय यामध्ये नाही आहे. हा उपाय करायला काहीच हरकत नाही. पूर्ण नऊ दिवस पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करा. खाण्यापिण्याचं बंधन पाळा. शक्यतो बाहेरील पदार्थ देखील खाऊ नका. घरातील जे काही सात्विक जेवण असेल ते करावं आणि पूर्ण नऊ दिवस सात्विक वातावरणात राहण्याचा प्रयत्न करावा. सातत्यानं आपल्या कुलदेवीचं स्मरण आपल्याला असावं. आता यामध्ये काही जणांना कुलदेवी माहिती नसेल, नसतेच काही जणांना, तर त्यांना त्यांची कुलदेवी माहीत होण्यास देखील मदत होईल, जेणेकरून तुमचा कुळाचा उद्धार होण्यासाठी, तुमच्या आयुष्यातली अडलेली गाडी पुढे जाण्यासाठी ही उपासना तुम्हाला फलदायी ठरेल. नऊ दिवस त्या कलशातील पाणी बदलायचं नाहीये, कलशावरचा नारळ तसाच ठेवायचा आहे. ज्यांचे घट बसले त्यांनी घटासमोर बसायचं आहे, ज्यांच्यात घट नाहीये त्यांनी एक कलश पाण्याचा भरून त्याच्यावरती एक नारळ ठेवून देव्हाऱ्याजवळ तो ठेवायचा आहे आणि हा उपाय करायचा आहे. ह्या उपायाचा अनुभव घ्या, निश्चित स्वरूपात तुम्हाला चांगलीच फळे प्राप्त होतील. नवरात्रीतील आदिशक्तीचा जो जागर आहे तो रात्रीचाच जागर आहे, म्हणून हा उपाय आपण रात्रीच करतोय.